नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 3 मे 2025. शेतमाल गहू जाते लोकल आवक 83 क्विंटल, कमीत कमी 2275, सरसंद्र 2490, जास्तीत जास्त दर 2911 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189, आवक 8 क्विंटलची कमीत कमी 2350, सरसंद्र 2550, जास्तीत जास्त दर 2750 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 1800, सरसंद्र 2100, जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 16 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंद्र 2472, जास्तीत जास्त दर 2945 रुपये क्विंटल जाते पांढरी. शेतमाल हरभरा आवक 3 क्विंटल जाते लोकल, कमीत कमी 5600 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 7284 क्विंटल, कमीत कमी 5523, सरसंद्र 5633, जास्तीत जास्त दर 5782 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 25 क्विंटल, कमीत कमी 6700, सरसंद्र 6822, जास्तीत जास्त 6945 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 183 क्विंटल, कमीत कमी 4451, सरसंद्र 6404, जास्तीत जास्त 6941 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 4366 क्विंटल, कमीत कमी 6683, सरसंद्र 6858, जास्तीत जास्त 7026 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 235 क्विंटल, कमीत कमी 6600, सरसंद्र 6840, जास्तीत जास्त 7080 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4950, जास्तीत जास्त 5900 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 90 क्विंटल, कमीत कमी 6400, सरसंद्र 6500, जास्तीत जास्त 6600 रुपये क्विंटल. शेतमाल जवस आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5500 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 38 क्विंटल, कमीत कमी 6901, सरसंद्र 7050, जास्तीत जास्त 7200 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 179 क्विंटल, कमीत कमी 5940, सरसंद्र 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा आवक 13,234 क्विंटल, कमीत कमी 3878, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त 4293 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.